शुक्रवारी यायचं, शुक्रवारची मस्त वेगळी. हा.
तुम्हाला दुसरा व्ह्यू दाखवतोय, चला. छान आहे, क्लायमेट तर खूप सुंदर आहे. नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही आलेलो आहोत पेण कासमाळ येथे. तर आता आम्ही कासमाळ ठिकाणी चाललो आहे. तर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत पेणच्या इथे खूप निसर्गरम्य पठारी एक एरिया आहे कासमाळ म्हणून. तर चला आता आम्ही तुम्हाला कासमाळ कसं आहे ते तो दाखवतोय. तर कासमाळला जाण्यासाठी पेण बोरगाव गावाच्या इथून जो रस्ता आहे तिथून जावं लागतं आपल्याला. हे आहे रुचा, आई बघा, आई बघा, आई बघा, आई बघा. तर आता आम्ही आलेलो आहोत कासमाळला. हे बघा, ही आहे चिऊ, ही आज्ञा, आज्ञाची काकी, आज्ञाची आत्या, आज्ञाचे पप्पा तर ओळखता, आज्ञाची दीदी, हे आज्ञाचे काका, रुचा आणि दीदी. तर आज आम्ही तुम्हाला कासमाळ दाखवणार आहोत. बघूया आता कासमाळ कसं आहे ते. खूप छान लोकेशन आहे, सुंदर क्लायमेट आहे, एक नंबर अप्रतिम. तुम्ही पण विकेंडला येऊन खूप खूप एन्जॉय करू शकता. तर बघूया आता कासमाळ. आज्ञा बघा, आज्ञा, आज्ञा, हे आहे कासमाळ. खूप खूप लोक येतात इथे, एन्जॉय करतात. तुम्हाला दुसरा व्ह्यू दाखवतोय, चला. छान आहे, क्लायमेट तर खूप सुंदर आहे. आम्ही साईड घे. ती बघा, ही आज्ञा येते, ती बघा, ही आज्ञा येते. साईडला घ्या, साईडला या. आज्ञा आवडलं? चिऊ, चिऊ आवडलं तुला? हवा हवा, थंड थंड हवा. अरे बापरे. नाही बघा आता कसे दोघी जणी चालत येतात बघा. खूप खूप हवा आहे, खूप हवा आहे. इकडे आम्ही तुम्हाला पेण दाखवतोय, मुंबई नाही दाखवत आहे. हळू.
सनसेट खूप छान वाटेल बघायला. इथे बघा, इथे सगळं माळरान आहे. तर आता हे पेण पासून 5 किलोमीटर अंतरावर आहे, 5 ते 6 किलोमीटर, आणि यायला 20 मिनिटं तरी लागतात, 10-15 मिनिटं तरी लागतात फोर व्हीलरने. पण टू व्हीलर एकदम इझी येते, कारण रस्ता थोडा खडबडीत आहे, खड्डे आहेत रस्त्याला पावसामुळे, पण छान आहे. सॅटर्डे संडे यायला पण खूप छान आहे. Enjoy one day. आता सगळेजण आपापल्या घरी चाललेले आहेत. सॅटर्डे संडे खूप गर्दी असते, आज संडे आहे, खूपच गर्दी आहे. तर अशा प्रकारे आमचं कासमाळचं ट्रिप झालेली आहे, ती अंतराळ होती. तर तुम्हाला कसं वाटलं हा कासमाळ व्हिडिओ आणि हा लोकेशन कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, कळवा ना. आणि आद्या तर पहिल्यांदा आलेली कासमाळला, खूप छान आहे, खूपच सुंदर आहे. आणि याच्या पुढे अजून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर व्याघ्रेश्वर मंदिर आहे शंकराचं, ते पण खूप छान आहे. ते नेक्स्ट टाइम आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. तर चला आम्ही आता निघतोय.
व्हिडिओ आवडला तर like करा, share करा, सबस्क्राईब करा. YouTube channel Aadnya Chandane. Thank you.